आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच Mumbai तून बातमी. मुंबईच्या प्रभादेवीतील रस्त्यावर मोठा खड्डा पडला आहे. स्थानिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. रस्त्याच्या मधोमध एक भला मोठा खड्डा पडलेला आहे, भगदाड पडलेला आहे. प्रभादेवी जंक्शन येथे रस्त्याच्या मधोमध एक भला मोठा खड्डा पडलाय. गौरी गणपतीचं विसर्जन आज आहे आणि त्यामुळे महानगरपालिका पुढे एक आव्हान उभं राहिलेलं आहे, कारण स्थानिकांच्या सतर्कतेमुळे आता हा मोठा अनर्थ टळलेला आहे. प्रभादेवीतील रस्त्यावर मोठा खड्डा पडलेला आहे आणि आजच गौरी गणपतीचं विसर्जन होणार आहे. मोठ्या प्रमाणात मूर्ती इथे या रस्त्यावरून जातील विसर्जनासाठी आणि याच पार्श्वभूमीवर हा खड्डा म्हणजे आता महानगरपालिकेच्या समोर मोठं आव्हान येऊन ठेपलाय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, काय प्रकरण आहे आता? महानगरपालिका यावर काय कोणतं नियोजन करताना पाहायला मिळतंय आणि दुसरं म्हणजे आता या खड्ड्यामुळे रस्त्याचं निकृष्ट काम समोर आलेलं आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, पाहायला गेलं तर आज गौरी गणपती आहेत, जे विसर्जन आहे ते होणार आहे आणि मोठ्या प्रमाणे या ठिकाणी समुद्रकिनारा जवळ आहे. इकडे पाठीमागे पाहायला गेलं तर सिद्धिविनायक मंदिर आणि हा जंक्शन आहे जो प्रभादेवी जंक्शन आहे त्या मध्य ठिकाणी भगदाड पडलंय आणि हा भगदाड कमीत कमी 6 फुटाचा आहे असं दिसण्यात येत आहे. याचं पाहणी करण्यासाठी महानगरपालिकेकडनं जे काही कर्मचारी आहेत ते आपल्या पद्धतीने काम करतात, पण याला किती वेळ लागेल आणि हे कधीपर्यंत पूर्ण होईल हे सांगू शकत नाही आहे.
जी
म्हटलं हे मोठं आव्हान असणार आहे आपल्यासमोर बात करण्यासाठी, बोलण्यासाठी आमदार इथले सदा सरवणकर आहेत, त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहे. सर, भलं मोठं आव्हान आहे, आज गौरी गणपतीचं विसर्जन आहे, काय सांगाल? या खड्डा पडलाय, नेमकं कारण आपल्याला आपला बातचीत झाली आहे, अधिकाऱ्यांशी काय बोलणं झालंय?
Mumbai शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या साधारण 57 इंच आणि 6 इंचाच्या ज्या जलवाहिन्या आहेत त्या जलवाहिन्या या ठिकाणी जात आहेत. बऱ्याच वेळेला या जलवाहिन्यांना छिद्र पडत आहेत, पाणी वाहतं आणि त्यामुळे अशा प्रकारचे खड्डे पडण्याच्या घटना यापूर्वीसुद्धा घडलेल्या आहेत. खरं म्हणजे Mumbai शहरात ज्या पाणी पुरवठा करण्याच्या जलवाहिन्या आहेत ह्या 100 वर्षापूर्वीच्या आहेत. तातडीने त्याची सर्वेक्षण होऊन कॅमेऱ्याद्वारे त्याचं ह्या जलवाहिन्या बदली करण्याची गरज आहे. वर्षानुवर्ष त्याच चालल्या आहेत. ज्या वेळेला एखादी घटना घडते त्यावेळेला आम्ही त्या लाईन्स चेक करायला जातो. मला असं वाटतं Mumbai शहरातल्या संपूर्ण पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या लाईन आहेत त्या तातडीने चेक केल्या पाहिजेत आणि ज्या ज्या ठिकाणी त्या कमकुवत दिसत आहेत ह्या सगळ्याच्या सगळ्या जलवाहिन्या ह्या बदलल्या पाहिजेत.
जी
सर, आज गौरी गणपतीचं विसर्जन आहे, खूप मोठं आव्हान आहे. आज अनर्थ होता होता वाचला. एक गाडी सकाळी या इथे खड्ड्यामध्ये पडली होती, स्थानिकांच्या मदतीने त्या गाडीला काढण्यात आलं होतं. जर काही थोड्या वेळाने ही घटना घडली असती तर खूप मोठा अनर्थ घडला असता, काय सांगाल?
या घटना घडायला नको होत्या, कारण इथे लक्ष आपलं नगरपालिकेचं असलं पाहिजे.
अचानक खड्डा पडला आणि त्यामुळे ज्या वाहतूक होती त्या वाहतुकीमधल्या एका गाडीला अडथळा निर्माण झाला. पण नगरपालिकेची सगळीच लोकं या ठिकाणी आलेली आहेत. हा खड्डा कशामुळे पडला हे बघून तातडीने तो बुजवला जाईल आणि पाणी लिकेजमुळे हे झालं असेल तर तातडीने तेही काम होईल.
सर, इथे समुद्र किनारा जवळ आहे, इथली जमीन आहे भुसभुशीत आहे, त्यामुळे वारंवार इथे खड्डे पडतात, तरीही प्रशासन या ठिकाणी लक्ष देत नाही. महानगरपालिकेच्या वतीने भ्रष्टाचार हा दिसून येतोय का?
ह्या लाईन 100 वर्षापूर्वीच्या आहेत आणि आपण ज्या वेळेला म्हणतो की हा संपूर्ण Mumbai शहर हे 7 बेटांवरती तयार झालेलं आहे आणि खाली वाळू आहे, त्याचाच अर्थ सरळ असा आहे की वाळूवरती ह्या सगळ्या लाईन आहेत, त्या तातडीने त्या चेक करून त्याच्यावरती कारवाई होणं आवश्यक आहे. आज एखादी घटना घडल्यानंतर आम्ही धावत जातो, त्यापूर्वी जर आपल्याकडे जी यंत्रणा आहे कॅमेऱ्याद्वारे व ह्या लाईन चेक करण्याची, त्या करून तिथे घटना घडण्यापूर्वीच त्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे. माझी मागणी आहे की ह्या सगळ्या 60 इंची आणि 57 इंची Mumbai शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या जलवाहिन्या आहेत ह्या तातडीने बदलायला हव्यात आणि त्यासाठी आवश्यक असलेला सारा निधी हा शासनाने नगरपालिकेला पुरवला पाहिजे.
थोड्या वेळानंतर मोठ्या प्रमाणात घरगुती गणेशोत्सव म्हणजे गणपती बरोबरच मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणपती बाहेर पडणार आहेत आणि हा खड्डा बुजवायला किती वेळ लागणार आहे किंवा जर नाही झालं तर खूप मोठा त्रास होईल, ट्रॅफिकची समस्या होईल, त्याबद्दल तुम्ही महानगरपालिकेला काय सांगाल, काय कसा पाठपुरावा?
आमचा प्रयत्न राहील हे 1-2 तासामध्येच हा बुजवला जाईल. फक्त कशामुळे खड्डा पडला हे शोधण्याची गरज आहे. तो शोधल्यानंतर हा खड्डा तातडीने बुजवला जाईल आणि गणेश विसर्जन करणाऱ्या येणाऱ्या भक्तांना कुठलाही त्रास होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतली जाईल.
महेंद्र, माझा असा प्रश्न आहे की महेंद्र, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? भुयारी मेट्रो मार्गाचं तिथं काम सुरू आहे, या कामकाजास्तव हा खड्डा पडल्याची शक्यता आहे का? सदा सरवणकरांना हाही प्रश्न विचारा.
ऑफिसमधून असा प्रश्न आहे की भुयारी मार्ग आहे त्याच्यामुळे या खड्डा हा पडला असेल का असं विचारलं जातोय.
नाही, भुयारीचा काही संबंध आहे. हे बाजूला दोन्ही लाईन दिसतात, 57 इंचाची लाईन दिसते आणि 60 इंचाची लाईनसुद्धा दिसते. त्यामुळे त्याच्यामधनं कुठेतरी लिकेज असावं आणि त्यामुळे हा खड्डा पडला असा प्राथमिक लक्षात येत आहे. पूर्ण खड्डा खोदल्यानंतर आपल्याला त्याचा निष्कर्ष काढता येईल. आज मात्र पाण्याच्या लाईन गेलेल्या आहेत हे दिसत आहेत आणि त्यामुळे खड्डा पडला आहे अशा प्रकारचं अधिकाऱ्यांमार्फत सांगितलं जातं. हे पूर्ण चौकशी केली जाईल आणि तातडीने त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
नक्की, धन्यवाद. तर हे होते आमदार सदा सरवणकर यांनी निश्चितच जे काही घटना घडली आहे त्याच्या संदर्भात लवकरात लवकर तातडीने कारवाई केली जाईल. इवन हे जे खड्डा आहे तो कशामुळे पडला होता त्याचंही महानगरपालिकेकडून जो आहे तो चौकशी केली जाईल असं सदा सरवणकर यांनी सांगण्यात आलं आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.